विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार सन्माननीय कुलदीप उर्फ धीरजभैया पाटील यांच्या प्रचारासाठी आपण सगळेजण कोंड या गावामध्ये आज जमा आहे. अगदी थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार सन्मान्य ओमराजे निंबाळकर साहेब या मंचावरती त्यांचं आगमन होईल. निश्चितपणे त्यांचं देखील मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी लाभणार आहे. मित्रांनो, गेल्या 4 ते 5 महिन्याखाली आपण सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भरभरून मतं देऊन ओमराजेंना त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवलं. आता ही विधानसभेची निवडणूक आहे. निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे प्रचाराचे मुद्दे असतात, ते मुद्दे आपल्या स्थानिक पातळीवरचे असतील, तालुका पातळीवरचे असतील, जिल्हा पातळीवरचे असतील, या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने ही निवडणूक लढली गेली पाहिजे. गेल्या 5 वर्षाचा राजकारण महाराष्ट्रातलं आपण सगळ्यांनी पाहिलं. जून 2022 मध्ये सत्तांतर झालं. सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेतून बंडखोरी करून शिवसेना हा पक्ष त्या ठिकाणी फोडून, त्यांचं चिन्ह त्या ठिकाणी चोरून जे बंड करण्यात आलं, ते गद्दार आज मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचले. महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्यामध्ये जे कामं मंजूर झाली होती, त्या कामांना या सरकारनं कुठेही गती दिली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरं जातोय. मित्रांनो, आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तो गेल्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतोय.
आमदार म्हणून प्रतिनिधित्व करत असताना मला आपल्याला सांगायचंय, या तुमच्या मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याच्या अगोदर ते धाराशिव कळंबचे देखील आमदार होते. धाराशिव कळंबला ते आमदार असताना आम्ही त्यांचा खूप जवळून अनुभव घेतलेला आहे. करायचं काहीच नाही, मोठ्या मोठ्या आकड्यांच्या घोषणा करायच्या, मोठ्या मोठ्या योजनेची घोषणा करायची, पेपरला मोठ्या मोठ्या बातम्या द्यायच्या आणि केवळ मतदारांना त्या ठिकाणी कोपऱ्याला गूळ लावायचं काम करायचं. मला आठवतंय 2004ला ज्यावेळेस शरद पवार साहेबांनी त्यांना राज्यमंत्री पदाचा संधी दिली त्यावेळेस ते उद्योग राज्यमंत्री होते. उद्योग राज्यमंत्री असताना अनेक उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचा त्यांनी संकल्प केला होता. अनेक उद्योग जिल्ह्यामध्ये आणण्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. मित्रांनो, आज 2004 आणि 2024 20 वर्षाचा काळ लोटला आहे. या 20 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी सांगितल्यापैकी एकही उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी तर असं म्हणेन, ज्यावेळेस समोरचे उमेदवार सध्याचे विद्यमान आमदार आपल्या गावामध्ये प्रचारासाठी येतील त्यांना 20 वर्षापूर्वी आपण ज्या उद्योगाची घोषणा केली होती त्या उद्योगाच्या संदर्भामध्ये नेमकं काय झालं अशा प्रकारचे प्रश्न प्रत्येक गावामध्ये त्यांना गेल्याच्या नंतर विचारले पाहिजे. अनेक बाबीची घोषणा झाली. आता 3 ते 4 महिन्यापासून तुळजापूर प्राधिकरणाच्या बाबतीमध्ये त्यांच्या घोषणा चालू आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 2000 कोटीची प्रसाद योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून तुळजापूरमध्ये येणार. ती योजना आल्याच्या नंतर तुळजापूर असं दिसणार, तुळजापूरला या या सुखसोयी होणार. माझं आपल्याला मित्रांनो सांगणं आहे, तुम्ही बाप लेक म्हणून 40 वर्ष या जिल्ह्यावरती सत्ता गाजवली. ज्या गावातून आपण येता, ज्या तेर गावातून आपण येता, त्या तेर गावामध्ये संत गोरोबा काकांचं मंदिर आहे. त्या मंदिरावरचे पत्रे आपल्याला 40 वर्ष काढणे झाले नाही आणि आपण तुळजापूरच्या प्राधिकरणाचे काम करण्याच्या बाता मारता. राजकारण करत असताना आपण 100 कामं सांगितली, परंतु 5 वर्षामध्ये किमान त्यातली 50 तर कामे आपण पूर्णत्वाकडे नेली पाहिजे. पण हे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे, 20-20 वर्ष झालं आपण घोषणा करून, परंतु एकही काम आजपर्यंत पूर्णत्वाकडे गेलेलं आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, गेल्या 3 ते 4 दिवसाखाली त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि संकल्प पत्र नावाचं एक पत्र काढलं आणि त्यांचा इथून पुढच्या काळामध्ये जो संकल्प आहे त्या संकल्पामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही सोयाबीनला 6000 रुपयाचा त्या ठिकाणी भाव देण्याचा संकल्प केलाय.
मला आपल्याला विचारायचंय, आपल्यापैकी किती लोकांनी आतापर्यंत सोयाबीन काढलं आणि आपल्यापैकी आतापर्यंत किती लोकांनी सोयाबीन विकलं आणि ते काय भाव विकलं? आता किती लोकांकडे सोयाबीन शिल्लक आहे? तुम्ही आता संकल्प केला, निवडणुकीनंतर तुम्ही संकल्पाच्या माध्यमातून कामाला सुरुवात करणार आणि ज्या कधी वेळेस वर्षा 2 वर्षानं 5 वर्षानं माहीत नाही, ज्या कधी वेळेस तुम्ही 6,000 रुपये भाव त्या ठिकाणी घोषित कराल, सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन काडी मोल त्या ठिकाणी किमतीनं विकलं गेलेलं असेल, अशा प्रकारचं खोटं आश्वासन देऊन कुठंतरी निवडणुकीला सामोरं जायचं, लोकांना काहीतरी स्वप्न दाखवायची. आज 4800 काहीतरी रुपये शासनाचा हमी भाव सोयाबीनला असताना देखील केवळ 3800 4,000 रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना सोयाबीन विकण्याची वेळ आली आहे. हे सगळं विसरून नुसतं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भूलटापा मारायच्या आणि आपल्या पदरामध्ये मतं पाडून घ्यायची, अशा प्रकारचं धोरण आपल्या समोरच्या उमेदवाराचं आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीनं पंचसूत्री त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. माता भगिनी असतील त्यांना महिन्याला 3,000 रुपये, जे विद्यार्थी असतील त्यांना मदत, प्रत्येक शेतकऱ्याचं 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ, वीज बिलामध्ये त्या ठिकाणी माफ, अशा प्रकारची पंचसूत्री महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. आणि नुसतं घोषित केली नाही, आपल्या सगळ्यांना आठवत असेल उद्धव ठाकरेंनी जे शब्द दिले होते त्या शब्दाच्या प्रमाणात त्यांनी 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्या ठिकाणी केली होती. लाडकी बहीण योजना ही ज्यावेळेस लोकसभेला आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना हवाला दिला त्यावेळेस त्यांच्या लक्षात आली की हा मतदार आपल्या विरोधात आहे आणि म्हणून कुठेतरी ही योजना त्या ठिकाणी आणली. ही लाडकी बहीण योजना नसून ही लाडकी खुर्ची योजना आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. 1,500 रुपये बहिणीच्या नावानं आपण देता, परंतु भावाकडून त्या ठिकाणी महागाईच्या स्वरूपामध्ये 4 ते 5 हजार रुपये त्याच्या खिशातून आपण काढून घेताय, हे देखील मतदारांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करायला आलोय. मित्रांनो, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. शेतकऱ्यांवर होत असणारा अन्याय, वीज बिलाच्या परिस्थितीमध्ये आपली काय परिस्थिती आहे आज, विद्युत आपल्याला ज्यावेळेस आपलं भरणं असतं त्यावेळेस वीज मिळत नाही. अनेक वेळेला आपल्या गावामधले शेतामधले डीपी जळतात, ते महिना महिना त्या ठिकाणी डीपी बदलायला कुणी पाहत सुद्धा नाही. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये होते, शंकरराव गडाख साहेब आपले पालकमंत्री होते, शासनाकडून जळालेल्या डीपीला निधी मिळत नव्हता, म्हणून मी सुद्धा DPDC वर त्या ठिकाणी सदस्य होतो. खासदार ओमराजे निंबाळकर असतील, आमदार कैलास पाटील असतील, शंकरराव गडाख साहेब असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी एक धोरण आखलं आणि किमान आपल्या DPDC मधून या शेतकऱ्यांच्या लाईटी सुरळीत व्हाव्या, जाळलेले डीपी त्यांना लवकर भरून मिळावे, त्यासाठी DPDC मधून आपण त्या ठिकाणी तरतूद केली आणि ती तरतूद हळूहळू वाढवत आपण 25 ते 30 कोटी रुपयापर्यंत ही तरतूद केली. आणि अशीच तरतूद सबंध महाराष्ट्रभर आपल्या धाराशिवचं बाब पाहून सगळ्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी DPDC मधून केली आणि कुठेतरी आपल्याला दिलासा देण्याचं काम आपल्या या सर्व नेते मंडळींच्याकडून मिळालं. मित्रांनो, आम्हाला एवढंच सांगायचंय की आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जमिनीवर राहणारे, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणणारे लोक आहोत. आम्ही त्या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन काम करणारे लोक आहोत. म्हणून महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता अहोरात्र आपल्यासाठी झटणारा कार्यकर्ता आहे. आपण ओमराजे निंबाळकरांच्या बाबतीमधला अनुभव घेतला असेल, प्रत्येक जणाचा फोन उचलणं, प्रत्येक नागरिकांचं त्या ठिकाणी कसलंही काम असलं तरी ते करणं, त्याचप्रमाणे आपले धीरज पाटील काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणे त्याचप्रमाणे यापुढील काळामध्ये काम करतील अशी खात्री मला या ठिकाणी आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला त्यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, या हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून, क्रमांक 1चं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस आपल्याला कुठली अडचण येईल त्या त्या वेळेस निश्चितपणे हा उमेदवार आपल्यासाठी धावून येईल अशा प्रकारचं खात्री आणि आश्वासन मी आपल्याला देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.